दंत जेवी हिरे खानी, बोलता उजेड पडे मेदिनी, जिचा मुख प्रकाश देखोनी, रोहिणीवर लज्जित. कर्ण म्हणे द्रौपदीस, तू दुर्योधनाचे अंकी बैस, भोगी आता राज्यविलास, सोडी आशा पांडवांची. ऐसे ऐकता ते पद्माक्षी, भीमार्जुना क्रोधे लक्षी, परिपक्षहीन अंधपक्षी, तैसे दीन दिसती ते. भीमास नावरे क्रोध तदा, सावरुनी करे आकर्षी गदा, म्हणे कौरवांच्या शिरच्छेदा, करीन आता क्षणार्धे. पांचालीने पाहता विलोकुन, माझे हृदय जाहले शतचूर्ण. दावानल जाळी तृण कानन, तेवी दुर्जन मारीन हे. धर्म म्हणे ऐक भीमा, तीही पण करुनी जिंकले आम्हा, क्रोध आवरी करी क्षमा, वेगे पाहे विचारून.
आणि आणल्यानंतर मग बाकी तो दुर्योधन बोलू लागला, ये द्रौपदी आता माझ्या मांडीवरती बस आणि आमचं राज्य भोग. भीमाला वगैरे राग आला. भीमाने गदा वगैरे उचलून अंगावर, पण त्याला धर्माने काय केलं? शांत केलं. म्हणजे बघा धर्माच्या किती आज्ञे का की आता आपण त्याला आपण जिंकलेलं आहे. म्हणजे बघा आज्ञा देऊनही सूचना देऊनही माणूस आपण स्वतःहून कुठे पडला?
आगीत पडला.
काय झालं शेवटी? द्रौपदी सगळीकडे बघते आहे, ते बघते आहे झालं भीष्माचार्याकडे, विदुराकडे, आपल्या सासऱ्याकडे, की कोणतरी याला काय करेल
आडवे.
आणि कोणी त्याला आवडू शकत. भीष्माचार्याने जर आवाज दिला असता तर कोणाची टाप, पण काय तेही काय करत बसले. असं का होते ऐका.
तुझ क्रोध नावरेच कदा, तरी माझी मस्तकी प्रेरी गदा, परिसोधर्म सत्य मर्यादा, सर्वथाई न सांडी तू, चळतील मेरू मांदार, पश्चिमेस उगवेल जरी मित्र, हेही अघटित घडेल, परी सज्जन नर, असत्य मार्ग न जाती. उष्णता धरील रोहिणीपती, शिळेवरी कमळे उगवती, हेही अघटित घडेल परी सज्जन नर, असत्य मार्गे न जाती. उष्णता धरील रोहिणीपती, उष्णता धरील रोहिणीपती, शिळेवरी कमळे उगवती, हेही अघटित घडेल परिन वर्तती. भगवत भक्त असत्य पय. मग भीम म्हणे एकांती, वडिली तुझ सांगितली नीती, नारद व्यासांची या उक्ती, द्युतिरत होऊ नको, वर्जित खेळुनी कपट द्युता.
त्यावेळेला मग भीमाने लगेच सांगितलं, तुला अक्कल आहे की नाही, मोठा भाव आहेस म्हणून काय तुला नारदाने येऊन सांगितलं,
व्यासाने सांगितलं.
विदुराने येऊन सांगितलं, व्यासाने येऊन सांगितलं की काय करू नको,
खेळू
तर काय परिस्थिती भोगावी लागली कोणामुळे?
बरोबर आहे ना? आमचे असे भाव असे तिथेच आम्ही मारून टाकले असते, बरोबर ना? बरोबर. म्हणजे महाभारत कसं तरी पण त्याच्यात आज्ञेच्या दोन पाचही जण संयम आहे की तू हे केल्यामुळे. आणि द्रौपदी मग सगळे अशा प्रकारे रडू लागल्यानंतर द्रौपदीला आणल्यानंतर द्रौपदी त्या ठिकाणी कर्ण बघा, आणि कर्णाला हसली होती, त्याला खेळायला दिलं नव्हतं ना, म्हणून तो कर्ण बोलला घ्या हिला अशाच प्रकारे आणि तुमच्या महालामध्ये घेऊन जा. कोण बोलला?
कर्ण.
कर्ण. म्हणजे बघा काय बोलला. अशा प्रकारे एखाद्या माणसांवरती जर एक वाईट परिस्थिती आली की सगळीच माणसं त्या परिस्थितीला त्याला मदत करायची होती, त्याचं काय करतात, असं करतात. हा जगाची काय आहे, रीत आहे. म्हणून आपण आपला सांभाळून आपण काय केलं पाहिजे, राहिलं पाहिजे. काय होतं ऐका आपण.
वर्जिता खळुनी कपटे द्यूता, व्यसनी पाडिले समजता, तोडीन आता तुझे हस्ता, गदा घाये तत्काळ, अवश्य म्हणे महाराज धर्म, गदा उचली क्रोधे भीम, ते साध्वी विवेकी पार्थ परम, हस्त धरित भीमाचा, म्हणे या ब्रह्मांडा मंडपात, धर्म ऐसा सत्य शांत, नाही नाही यथार्थ, साक्ष देत सरस्वती, जो निश्चल गंगेचा लोट, तो विवेक रत्नांचा मुकुट, की भक्ती वैरागरीचा सुभट, दिव्य हिरा जन्मला.
अहो रागच आला त्या भीमाला, मग तुला एवढं सांगून तू आला, तुलाच आता गदा घालून काय करतो, मारायला धावला. सगळ्यात क्रोधिस्त कोण आहे? भीम. मारणार भावाला तेवढ्यात अर्जुनाने. जगामध्ये आता एवढं झालं, आणखीन तू त्याला मारलं की पांडवांची काय झाली, नाचक्की झाली.
ना
कोणी अडवलं?
अर्जुनाने
अर्जुनाने. जाऊन दे, काय काय व्हायला, कधी काय परिस्थिती रे सांगता येत नाही, जरा थांब, तो सत्यवचनी आहे आणि त्याला जर तू मारलंस तर आपले आज पांडवांची किती आहे कीर्ती आहे. ग्रंथाचं नाव काय आहे?
पांडव
पांडव प्रताप. मग जर हे सगळं असं झालं तर काय होईल? म्हणून कोण समजवतोय? अर्जुन. कोणाला? भीमाला. अर्जुनाचा नंबर किती आहे?
तीन दोन दोन नंबर, दोन नंबर.
बरोबर ना? हां, चला.
सद्बुद्धी सरोवरीचा राजहंस, भक्त्युदानीचा तापस, जो अजात शत्रू निर्दोष, पंडू समान आम्हा ते, तेने शब्द गोविला नेमा, तो निश्चय तुम्हा आम्हा, धर्मास मारून भीमा, आपकीर्तीच वरावी, संसार मृग जल न्याय, याचा भरवसा असे काय, हे अवनीस बहुतराय, भोगून गेले पुढे जाती. भीमाचा क्रोधाग्नी अत्यंत, चालिला विवेकवन जाळीत, तो सुशब्द वर्षला मेघ पार्थ, तेने शांत जाहला तो, धर्माचे चरण वंदुनी, भीम बैसला स्वस्थानी, तो दुशासन केश कवळुनी, झुंका देत द्रौपदी ते. इंदुवदना पद्मलोचनी, जे पद्मजन जनकाची भगिनी, सुकुमार एक वसनी, जाचिली दुर्जनी ते दवा, पूर्वी जाहला राजसूय यज्ञ, शेवटी जाहले घृत स्नान. तेव्हा केश मोकळे करून विरंगुठी बांधिली. ते हस्ती दृढ धरून दुशासन झोके देतसे हिंसक दुर्जन. तेव्हा द्रौपदी गुण निधान भीष्म द्रोणांकडे पाहे, तुम्ही वडील न्यायसागर, अन्याय होतो परम दुस्तर, इही मज जिंकिले काय साचर, वदा उत्तर एधवा. भीष्म वदे ते क्षणी, ऐके हो सद्गुण रत्न खानी, धर्म बोले सोमुखे करुनी, आम्हासपणी जिंकिले तेथे आमुचे न्यायवचन, कोण मानील सांग प्रमाण. मग बोले गुरु द्रोण, भीड धरून कौरवांची, समुद्राहुनी अगणित, धर्माचे माते न गणवे तत्व, निर्मळ अंतर शांत दांत, वचन विपरीत न बोले, कोणी भीड टाकून न बोलेची यथार्थ वचन. हे देखोनी विकर्ण बोलता जागला उठोनिया. द्रौपदी जिंकिली म्हणतील कोणी, गलित कुष्ठे झडेल वाणी, त्यास निकट आली प्राणहानी, हेच क्षणी जाणीजे. त्रिवार हाक फोडोनी म्हणे नाही जिंकिली याज्ञसेनी, हे अन्यायी अवघे या स्थानी, साधू कोणी नसे येथे. अंतर्भाये धृतराष्ट्र अंध, पुत्र लोभे जाहला मंद, अरे हे भीष्म द्रोण वृद्ध, सत्य येथे न बोलती.
म्हणून अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या 100 कौरवामध्ये असणारा त्यांचाच 12वा नंबरचा भाऊ विकर्ण तो बोलला, याला अक्कल नाही. बघा कोण?
कर.
विकर्ण, त्यांचा भाऊ कोणाचा? कौरव.
कौरवांचा.
त्याने बाजू घेतली द्रौपदीची. बघा पुन्हा त्याचं नाव बोलले, हे तर आमचा बापूस तर आंधळाच आहे, त्याने आपल्या मुलाला काय केलं पाहिजे होतं? रोखलं पाहिजे होतं. हा, त्याला ही आपली सुषमा म्हणजे मुलीसारखी आहे, बरोबर आहे ना? त्याने आपल्या मुलाला काय केलं पाहिजे होतं? हा, आवडलं पाहिजे, रोखलं पाहिजे.
आवरलं पाहिजे.
आणि आवाज दिला असं तर कोणाची ताप आहे, सगळे काय करत बसले बघत त्यांना बोलला. आणि त्याच्यामध्ये हा तर म्हातारा झालाय, कोण? भीष्म. त्याची एवढी ताकद आहे, बरोबर ना? ह्या लोकांना कळत नाहीये. ज्या वेळेला त्या पांडवांनी आपला धर्माने आपला स्वतःला जेव्हा जिंकलं, पणाला लावलं, तेव्हा धर्माला कुठलाही अधिकार राहिला नाही द्रौपदीला पणाला लावला. कोण बोलतोय?
विकर्ण.
विकर्ण. दुर्योधन बोलतो, आला आमचा भाऊ बाजू पण इथे घेतोय. म्हणून काही दुष्टामध्ये काही चांगले लोक असतात. का होतं?
चांगले.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
76.
तुमचं आता बघा ते, तुमचं बघा आता ते.
मूलशया कारण.
हो, ती टोपी द्या त्यांना.
आता बघा तिकडे हे अशा असतं. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज.
पुंडलिक हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम.
येते आहे ना बरोबर?
देव दत्त.
हा, तर सुरू करा.
76 आहे ना?
हा, 76.
लक्षयाश कारण तो तो हा शकुनी आणि कर्ण अधिकाधिक दुर्योधन येही बोलून खवळिला. राजा केवल राक्षस जाण, व्याघ्ररूपी अवघे प्रधान, केवळ ते सेवन श्वान मग अंडोनी वर्ततसे. दुर्योधनास सुख वाटत परी समीप आला अनर्थ.
15-15 मिनिटांनी
द्रौपदी केली उभी येथे भिनले मूर्ख सर्वही.
15-15 मिनिटांनी स्टॉप करणार.
गंजित द्रौपदी वेहळा परी हे प्रळय अग्नीची ज्वाळा तुझ्या पतंगा सकळा भस्म करील क्षणार्धात. ऐकोनी विकर्णाची वाणी सूर वर्षते दिव्य सुमनी माथे आणि तर्जनी डोलविते आनंदी. ऐसे देखून ते क्षणी कर्ण कोपला शतगुणी. धर्मे बोली करुणपणी यज्ञेस्नी हरविली. ते असत्य अवघे करुणी भलतेची जल्पशी सभास्थानी तूज वदितो तेच क्षणी परी दुखवेल म्हणी गांधारी.
व्हिडिओ बघितला का? सकाळचा व्हिडिओ बघितला?
शतर्मूर्ख तू त्रिशुद्धी वडिलांशी शिकविशी बुद्धी. येथे काय झाला अविधी दासी सभेशी आणिल्या. एक स्त्री भरतार पाच जण कोणे शास्त्री केले लेखन हे दोष खाणी जारीन करा नग्न येते आता. वर्ष भूषणे संपूर्ण आधी घ्या पांडवांची हिरोनी. ऐसे ऐकता पाचे जणी वल्कले वेष्टुनी बसले. जाणू उघडी करुणी द्रौपदीशी दावी दुर्योधन म्हणे बैस अर्धांगी येऊनी पट्टराईन होई माझी.
झाली का टोपी? टोपी झाली का म्हणजे?
भीमा गदा उचलुनी लावला आहे म्हणे अंधपुत्रा इकडे पाहे तुझा अंक गदा दाहे चूर्ण करीन जाण पा. हे जरी न करवेल माझेनी तरी तू येऊनी वंद्या कुंती जननी. लज्जा आली सोमवंशा लागुनी कृष्ण दास्य वर्त गेले. ऐसे एकता वचन प्रकट बोले दुर्योधन म्हणे गे द्रौपदी येऊन बस निशंक मांडीवरी. ऐसे बोलता दुर्योधन द्रौपदी बोले तीक्ष्ण वचनी बळे चेतविला प्रलय याज्ञ कौरव कुळ जाळावया. बळे खवळला भुजंग की सुंडे फुलेला मत्त मातंग नेत्री व्याघ्र सवेंग नाशिके वेरी ताडीला. ऐशी ऐशी ते पांडव ललना म्हणे चंडाला दुर्योधना, गलित पृष्ठ भरोनी रसना झडो दे तुझी पापिया. महाप्रलय सौदामिनी हिंसका पडो तुझवर येऊनी, तुझे दृष्टी कलशे होऊनी भस्म होऊन दे दुर्जना. भीमे गदा निर्मिणी नोवरी रत्नचत्वरी घेई मांडीवरी, पंचप्राण घालुनी बाहेरी प्रलयाग्नी यावी पये. तुझ्या स्त्रिया हृदय पटुनी वांदे वाजविती भयंकर वदनी, रक्तमृत्तिका मिळोनी हळद सहज लागेल. मग ते गदा हृदय धरुनी समर्च नंचकी करे शयन. बंधू समवेत यमसदन पावेनी करी सारे सा तेथे. शब्दशस्त्राचे धाय तीक्ष्ण लागतात खवळला दुर्योधन, म्हणे इचे तुकडे करुनी सर्षप्रप्राय टाकारे. जिव्हा नाशिक आणि कर्ण हस्तशस्त्र टाका छेदुनी. दुःशासना फेडी वसन दावी नग्न सभेत, वामे हस्ते केश कवळुनी सव्य हस्ते फेडी वसन. नागर लोक सभाजन झाकती नयनाती दुखे. कृष्णास कराव्या श्रुत वेगे पडिला मनोदत, हेमे म्हणिला थोर आकांत द्यावे तरित कैवारिया. सुभद्र का करिते भवानी मूलपीठ द्वारका विलशिनी, आदिमायेची तू कुलस्वामी धाव.